नमस्कार, मी हमीद बागवान, bahujan karanti news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माझा तालुका, माझी माणसं, माझ्या लोकांचं काम सगळ्यात महत्वाचं आहे, ही भूमिका कायम सातत्याने घेतली. आणि त्यावेळी आबासाहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत जे नातं जोडलेलं आहे, आजही ते नातं देवेंद्रजी आदरानं सांगतात की आबासाहेबांच्या नातवाला जपा, ही भूमिका आजही देवेंद्रजी सांगतात. त्यामुळं इथं विचाराचा विषय नाही, इथं विकासाचा विषय आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विचार जरी असले, दीपक आबाचे आमच्या फडणवीस साहेबाशी तेवढं सगळं संबंध चांगले, तिथं आबांची संख्या जास्त आहे. दीपक आबाला सांगितलं साहेबांनी, अरे दीपकला बी सोडू नका, त्यालाही सोबत घ्या. आता म्हणजे सगळ्यांना सोबत घ्यायचं, आपण काय घ्यायचं, येईल ते द्या. तेव्हा आम्ही मागं पुढे केलं, त्या सगळ्या गोष्टी समोर मागं पुढे केल्या आणि सगळ्यांना सोबत घेऊन ही आघाडी पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आमची आघाडी कुणाला एकटं पाडण्यासाठी नाही, आमची आघाडी कुणाचं दुकान बंद करण्यासाठी नाही, आमची आघाडी या सांगोला शहराच्या विकासाची आहे. सांगोला शहरवासियांना जे आवश्यक आहे ते देण्यासाठीच आमची आघाडी आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, आता आम्हाला अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा उभा करायचा आहे, अण्णाभाऊ साठेजींचा पूर्णाकृती पुतळा उभा करायचा आहे, या ठिकाणी महात्मा फुले सावित्रीबाईंचा पूर्णाकृती पुतळा उभा करायचा आहे, आमच्या लोणारी समाज बांधवांचा दाते साहेबांचा पुतळा आपल्याला उभा करायचा आहे. सगळ्या समाज बांधवांना चांगली या ठिकाणी आपली जी प्रेरणास्थान आहे, जी विचार शक्तीस्थान आपली आहे, ती शक्तीस्थानं मजबूत करण्यासाठी या सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं आहे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी या आघाडीच्या माध्यमातून आपण सगळेजण मांडतो. तर माझी या निमित्तानं समोरच्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे, निवडणूक आली, आपण लढाई करू, पण शेवटी एक आहे, व्यक्तिगत संबंध बाजूला राहतो आणि राजकारण बाजूला राहतं, समाजकारण बाजूला राहील आणि या ठिकाणचं विकासाचं राजकारण बाजूला राहील. त्यामुळं माझे समोरच्या लोकांना सांगणार, भावनेवर राजकारण चालत, भावनेवर राजकारण चालत नाही. अवश्य बापूंनी आम्हाला मदत केलेली, खासदारकीला बापूंनी मदत केली, त्याच्या मोबदल्यात आता कोणी कुणाला मदत केली याचा हिशोब द्यायचा म्हणलं तर काय मला हिशोब देता येईल, काय त्यांना हिशोब देता येईल, तर त्या विषयावर मी आज जाणार नाही, ते स्टेज पण नाही येणार. तर कुणाचा माप काढण्यासाठी या ठिकाणी कोणी नाही. खासदारकीच्या निवडणुकीत पंधरा हजार मताचं लीड मिळालं, ते लीड कसं मिळालं, ते लीड कसं मिळालं हे मी बोलून सांगणार नाही.
कारण राजकारणात काही गोष्टी पळायच्या असतात, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजे. तेव्हा या सगळ्या गोष्टीवर मी निवांत बोलेन. पण माझी विनंती आहे, ही निवडणूक व्यक्तिगत कुणावर टीका करण्यापेक्षा ही निवडणूक व्यक्तिगत कुणावर टीका करण्यापेक्षा व्यक्तिगत ही सांगोला शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण सगळेजण लढूया. हे मात्र मी माझ्या विरोधकांना, आपल्या सगळ्या विरोधकांना, निवडणुकीतले विरोधक, माझे व्यक्तिगत विरोधक नाही, आपण या ठिकाणी मी सांगेन. तर बाकी सगळ्या गोष्टी आपण विचार करतो. बसवेश्वराचा पुतळा चिठ्ठी आली, पण मी बसवेश्वराचं स्मारक सांगोला शहरामध्ये जवळजवळ अडीचशे कोटी रुपयाचं बसवेश्वराचं स्मारक आपण बांधतोय कुठं? मंगळवेढा शहरामध्ये. याही ठिकाणी आपण बसवेश्वराचा पूर्णाकृती पुतळा किंवा पुतळा आपण या ठिकाणी उभा करण्याचा त्यांची मागणी आहे, त्यालाही न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. या सगळ्या महापुरुषांना न्याय कोण देऊ शकतो? देवाभाऊ देऊ शकतात, भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. आणि ही आपल्या सगळ्यांना हे सगळं माहिती आहे. त्यामुळे आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगणार, आता आपल्या समोर स्वच्छ, जुना, जाणता, विचारानं चालणारा, वैचारिक क्षमता असणारा असा एक उमेदवार आपल्याला नगराध्यक्ष म्हणून आपण दिलेला आहे. एका बाजूला हा उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला पाच वर्षात केलेला बापू खूप सांगतात, एवढे पैसे आणले सांगोला शहरासाठी शिंदे साहेबांनी एवढं दिलं. उद्याच आजचं भाषण सांगतो, उद्याच आज शिंदे साहेबांचं पाय धुवून पाणी केलं तरी सुद्धा कमी पडलं. या शहरावर मायबाप प्रचंड उपचार उपकार आहेत, शिंदे साहेबांचे उपकार आहेत, पैसे आले, पण बापू ते पैसे गेले कुठं याचा हिशोब जनता मागते. सांगोल्यात तर दिसेना, मी फिरलो रस्त्याला, मला मला माहिती नाही कुठे फिरवत होतो मला गेली, मला कळालंच नाही नेमकं चाललंय काय. मला वाटतं शहराचं दर्शन घडून आणतायत मला. मी बघितलं, पण मला खाली बघूनच चालायला लागलं, खाली बघून चालायला लागलं. आणि कुठंतरी बघित तिकडं खड्डा, पत्रकार मुलाखत घेताना मी खाली खड्डा दाखवत होतो. हे असं का घडलं, आलेले पैसे गेले कुठं आणि त्याचं कमिशन गेलं कुठं, याचं उत्तर जनता मागते. माझा संबंध नाही, मी असला आरोप करत नाही आणि करणार पण नाही. असं कमिशन कोणी घेतलं, काय घेतलं, आपल्याला काय देणं घेणं.
त्यांचा हक्क होता, त्यांनी घेतला. आता तीच माणसं पुन्हा मैदानात उभी आहेत. म्हणतात आता आमच्याकडे एवढं साठलेलं आहे, आता खर्च करणार आहे सगळं. आमचं काय म्हणणं नाही, त्यांना जनतेचाच आहे, जनतेत आपल्याला काय अडचण आहे का? तुम्ही जिसका आहे उसको मिलेगा. तर आपल्याला त्या विषयावर काय बोलायचं नाही, आपण कोणावर व्यक्तिगत टीका करत नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे, आपण सगळेजण व्यक्तिगत पुन्हा टीका करण्यापेक्षा आता मला सांगा, जयकुमार गोरेचं इथं काय काम आहे? म्हणजे पाण्याची योजना मंजूर करायची आहे जयकुमार गोरे पाहिजे, रस्त्याचं काम मंजूर करायचं आहे जयकुमार गोरे पाहिजे, ग्रामपंचायत कार्यालय पाहिजे जयकुमार गोरे पाहिजे, इकडं टेंभूचं पाणी आणायचं जयकुमार गोरे पाहिजे, देवापूरच्या तलावातनं पाणी सोडायचं जयकुमार गोरे पाहिजे, येणार विशिष्ट काम मंजूर करायचं तरी जयकुमार गोरे पाहिजे. तीच राजेवाडीचं गाव सांगितलं देवापूर, सगळ्या ठिकाणी जयकुमार गोरे पाहिजे. त्यामुळं माझा अजिबात कुणावर टीका करायची नाही. मला माझं म्हणणं एवढंच आहे की आपण ही निवडणूक खिलाडू वृत्तीने लढू, लोकांच्या समोर जाऊ, आम्ही आमचा अजेंडा लोकांच्या पुढे ठेवू, तुम्ही तुमचा अजेंडा लोकांच्या पुढे ठेवा. पाच वर्षात केलेलं काम आणि आम्ही मिळालेलं माल पाणी याचा सगळा हिशोब लोकांना द्या. आम्ही सांगू आम्ही पाच वर्षात काय करू. त्यामुळं या शहराचं कमिशन राज्य संपवायचं असेल तर या आघाडीला आणि मारुती आबाला पर्याय नाही. हे हमीदाने आपल्याला सांगेल, मी या ठिकाणाहून सांगतो. आता आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री सगळे आपल्या सोबत आहे, त्यामुळं बाकीच्या विकास कामाची चिंता करायचं काम नाही. कोणतरी म्हणणार की आता असं आहे की नगर विकास खातं आमच्याकडे आहे, पण सगळ्या खात्याचा मालक आमच्याकडे आहे, त्यामुळं तिथेही काय अडचण नाही. आणि आमचा आघाडीचा युतीचा धर्म आहे, ज्याच्या ताब्यात नगरपालिका त्या नगरपालिकेला त्या त्या पक्षाने पैसे द्यायचे. तर तुम्ही बाकीचा काय अडचणीचा विषय नाही. आम्ही सगळेजण या ठिकाणी ही निवडणूक ताकदीने लढू आणि या शहराच्या विकासाचं काम करू आणि या शहराच्या विकासासाठी आपण या आघाडीला मतदान करावं. शेकाप, भाजप आणि दीपक आबा या आघाडीला मतदान करावं, मारुती आबांना आपण नगराध्यक्ष करावं, अशा पद्धतीची हात जोडून विनंती आपल्या सगळ्यांना निमित्तानं करतो. आपण सगळेजण आता सगळे खालचे उमेदवार आहेत, आता बसू नका. फक्त शेतकरी कामगार पक्षाचा गमजा अडकवायचा नाही, भाजपचा अडकवायचा.
भाजपवाल्यांनी शेकापचा बी अडकवायचा. आता दोन तारखेपर्यंत लाजायचं नाही, भिजायचं नाही, काय नाही. आता दोन्ही या माझ्या गल्लीत आपण आणि आपण या निवडणुकीपासून आपण एकच आहोत, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण सोबत घेऊन जायचं, लक्षात ठेवा. तेव्हा आता दीपक दीपक आबाला काय घालायचं हे निवडणूक निवडणूक झाल्या झाल्या ठरवू. मग काय घालायचं, हे घालायचं का ते घालायचं ठरवू आपण. तेव्हा काळजी करू नका. आपण सगळे मिळून या शहराच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका आपण घेऊन शेकापच्या माझ्या बांधवांना माझी विनंती आहे, विचार तुमचा आहे, आमचं अजिबात ऑब्जेक्शन नाही, पण विकास करायचा असेल तर देवाभाऊशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ही भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. तुम्ही तुम्ही तुमच्या मतदारसंघात निवडून येणार, तुमच्या वार्डात निवडून येणार, तेव्हा शेवटी विकासाला पैसे आणायला लागेल. पाच वर्षांना माणसं हिशोब मागतात. आपण किती काय म्हणा, पाच वर्षांना माणसं हिशोब मागतात, तो हिशोब द्यायची क्षमता फक्त देवाभाऊंच्या मध्ये आहे. त्यामुळं आपला मारुती आबा कसल्याही परिस्थितीत नगराध्यक्ष झाला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी किंतु परंतु इकडं तिकडं केलं. मी आज सांगतो, या गावामध्ये परमनंट निवडणूक होईपर्यंत माझी माणसं आहेत. चुकून जर इकडं तिकडं काय केलं, गडबड झाली, तुम्ही सांगून ठेवतो गडबड होईल. त्यामुळे गडबडीच्या भानगडीत कुणी पडायचं नाही. सगळ्यांनी सगळ्या न्याय सगळ्यांना दिलाय आणि अजिबात नाही, सगळे असंच करत आम्ही आहे. त्यामुळे कुणाला कसली अडचण येणार नाही. आपण मी शब्द देतो, उद्या कदाचित शेकाप आम्ही एकमेकाच्या विरोधात लढू, पण नगरपालिकेच्या यासाठी या नगरपालिकेला जर मारुती आबा नगराध्यक्ष झाले आणि त्याला निवडून आलं तर काही कमी पडू देणार नाही. हा शब्द या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो. आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.